हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. आज आपण ऐकणार आहोत बसूबारस व्रत आणि पौराणिक कथा आणि महत्त्व काय आहे ते जाणून घेणार आहोत. चला तर आता आपण कथा ऐकूया. बसूबारस हा सण मुख्यतः विवाहित स्त्रिया आपल्या पतीसाठी आरोग्य, दीर्घायुष्य आणि सुखासाठी करतात. हा सण धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी येतो. हा व्रत धन्वंतरी, विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा विशेष पूजन करून साजरा केला जातो. कथा आहे, खूप वर्षापूर्वी एका गावात एक स्त्री राहत होती. तिचा पती आजारामुळे खूप त्रस्त होता. स्त्रीला दुःख होतं आणि ती देवतेकडे प्रार्थना करत होती. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजेच तुम्हाला कथा काय आहे ती कळणार आहे. देवतेकडे प्रार्थना करत होती. तिच्या घरच्या वृद्ध स्त्रियांनी तिला सांगितलं, तू बसूबारस व्रत कर, दिवसभर निर्जला उपवास ठेव, श्रीकृष्ण, विष्णू आणि लक्ष्मी माता यांची पूजा कर, पतीला दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभेल. स्त्रीने भक्तिपूर्वक व्रत सुरू केले. तिने संपूर्ण दिवस निर्जला उपवास ठेवला, म्हणजेच निरंकाळ उपवास केला, काही न खाता पिता. घर स्वच्छ केला, दीप दिवे लावलेत आणि कृतज्ञतेने देवी देवतांचे पूजन केले. संध्याकाळी तिने पतीसाठी खास सुखदायी आणि आरोग्यदायी अन्न अर्पण केले. अशा प्रकारे तिच्या भक्तीमुळे पती आरोग्यदायी राहिला आणि घरात सुख समृद्धी आली. आता आपण बघणार आहोत या व्रताचं महत्त्व काय आहे ते. नक्कीच तुम्ही महत्त्व काय आहे ते जाणून घ्या. पती आरोग्यदायी राहावो, घरात सुख शांती राहावो, स्त्रीच्या भक्तीमुळे परिवारात समृद्धी आणि आनंद वाढतो. बसूबारस हा व्रत सर्व स्त्रियांसाठी प्रेरक मानला जातो, कारण यात भक्ती, संयम आणि कर्तव्याचा सुंदर संगम आहे.
कथा संदेश म्हणजे ह्या कथेतून काय संदेश मिळतो ते बघूया. संदेश असा आहे, भक्ती आणि कर्तव्ये यामुळे घरात सुख आणि समृद्धी येते. एक पत्नीची भक्ती तिच्या पतीसाठी घर उजळून टाकू शकते. तुम्हाला जर ही थोडक्यात बसुबारसची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.